राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी माऊली, जय हरी. सर्वप्रथम संत शिरोमणी संत तुकाराम महाराज यांना अभिवादन करतो. त्यांचा एक अभंग मला खूप आवडला आणि म्हणूनच त्या अभंगाबद्दल तुमच्याशी मला बोलावंसं वाटलं. पहा, अभंग असा आहे ज्यामध्ये संत तुकारामांनी प्रयत्नवाद, संघर्ष, हार्डवर्क याविषयी आपल्याला संदेश दिला आहे. अभ्यास, सराव याविषयी आपल्याला एक संदेश दिला आहे, आपल्याला सांगितलेला आहे. संत तुकारामांची गाथा जर पाहिली तर यामध्ये अशा अनेक गोष्टी आपल्याला आढळतील. गाथा म्हणजे जीवनाचं तत्त्वज्ञान आहे. त्या अभंग असा आहे पहा, संत तुकारामाचा अभंग. साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, आणि का ते डोळा न पहावे, आणि का ते डोळा न पहावे. याचं दुसरं चरण आहे, साधुनी भुजंग धरतील हाती, साधुनी भुजंग धरतील हाती, आणि के कापती देखोनिया, आणि के कापती देखोनिया. असाध्य ते साध्य करिता सायास, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे. साधुनी बचनाग खाती तोळा तोळा. बचनाग ही वनस्पती हिमालयामध्ये उंच टेकड्यांवर वाढते. विदेशामध्ये सुद्धा ही वनस्पती वाढते. आपल्या देशात या वनस्पतीच्या दोन जाती आढळतात, काळा बचनाग आणि पांढरा बचनाग. त्या बचनाग नावाची जी वनस्पती आहे, या बचनाग नावाच्या वनस्पतीची मुळं ही खूप विषारी असतात आणि याचं कारण यामध्ये असते स्पूड ॲकॉनिटीन नावाचं अल्कॉलाइड, स्पूड ॲकॉनिटीन नावाचं अल्कॉलाइड, आणि त्यामुळे हे मुळं खूप विषारी असतात. आणि हे विष अगदी थोड्या प्रमाणात जरी शरीरामध्ये गेलं तरी ओकारे, उलट्या, जुलाब, त्यानंतर श्वासावरोध, श्वास घ्यायला त्रास होणे आणि मृत्यूसुद्धा ओढवू शकतो, इतकं हे जहाल विष असते. परंतु सरावानं काही लोक असे आहेत आपल्या देशामध्ये की जे 10-10 ग्रॅमपर्यंत बचनाग सारखं विष सुद्धा पचवतात. कारण अभ्यास तुका म्हणे. आणि हे पाहूनच आपण घाबरतो, आपल्या डोळ्यांनी सुद्धा ते पाहिले जात नाही तो बचनाग खातो तेव्हा. त्यानंतर दुसऱ्या चरणामध्ये तुकोबा म्हणतात, साधुनी भुजंग धरतील हाती. भुजंग कितीही विषारी नाग असू द्या, काही सर्पमित्र, काही मुली सुद्धा आहेत ज्या अगदी सहजपणे किंग कोब्रासारखा 10-10 12-12 फूट लांब असलेला अतिविषारी आणि चपळ असा भुजंग साप हा हातामध्ये पकडतात. आणि हे पाहून आपण मात्र थरथरा कापायला लागतो, चळचळा कापायला लागतो, आपल्याला त्याची भीती वाटते. ते मात्र सहज पकडतात. याचं कारण त्यांचा अभ्यास आहे. कोणालाही शक्य आहे का? मुळीच नाही. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगतात, असाध्य ते साध्य करिता सायास. जे असाध्य आहे ते सुद्धा साध्य करता येते. कशामुळे? सराव केल्यामुळे, सायास केल्यामुळे, प्रयत्न केल्यामुळे. संत तुकाराम महाराज हे प्रयत्नवादी होते. प्रयत्नांचं महत्त्व सांगणारे संत होते. कठोर परिश्रमाचं महत्त्व सांगणारे संत होते. शेतकरी होते, दुकानदार होते, अनेक व्यवसाय सुद्धा त्यांनी केले, शेती केली, दुकान होतं त्यांचं, दुकान चालवलं, अभंग लिहिले, कीर्तन केली, समाजसेवा केली, समाजाला जागृत करण्याचं काम केलं. आणि त्या काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये समाजामध्ये अंधश्रद्धा होत्या, त्या अंधश्रद्धा दूर करण्याचं काम सुद्धा संत तुकारामांनी आपल्या कीर्तनामधून केलं. असे हे संत तुकाराम, त्यांचा हा अभंग आहे. आणि महाराज आपल्याला सांगतात, असाध्य ते साध्य करिता सायास. कारण काय? कारण अभ्यास तुका म्हणे. कारण अभ्यास हा महत्त्वाचा आहे, प्रयत्न महत्त्वाचे आहेत, सराव महत्त्वाचा आहे. एक गोष्ट तुम्हाला माहिती असेल, एका गावामध्ये एक म्हणजे तरुण राहत होता. हट्टाकट्टा गडी होता चांगला, परंतु तो काम काहीच करायचा नाही. साधं 10 किलोचं ओझं जरी त्याला घेऊन जायला सांगितलं की 25 पावलं हे 10 किलोचं ओझं घे आणि पुढे चाल हातात घेऊन. आता लहानपणापासून काही कामच केलं नाही, लाडाकोळात वाढला. 25 पावलं काय 15 पावलं सुद्धा ज्याचं चाललं जीवावर यायचं, त्याला चालताच यायचं नाही. त्याचं लग्न झालं. लग्न झाल्यावर पत्नीनं सांगितलं की आता तुमचे आईवडील होते, त्यांनी तुमचं कोड कौतुक केलं, परंतु माझ्यासाठी तुम्हाला पाणी हे घरामध्ये आणून द्यावंच लागेल, मला मदत करावी लागेल, जे काम आहे त्यामध्ये मदत करावं लागेल थोडीफार तरी. का प्रत्येक वेळा बाहेरचा गडी माणूस किंवा आई वडील तुमच्या कामात पडणार नाहीत. त्या माऊलीचं बरोबर होतं, चुकीचं काहीच नाही. यानं प्रयत्न केला, याला 10-15 लिटरची कळशीसुद्धा उचलायला भारी जायची, कारण सरावच नाही, हातामध्ये पेटके यायचे. मग काय करायचं, त्यालाच त्याची लाज वाटायला लागली. मग त्यानं हळूहळू सराव केला, तर 10 किलोवरून 15 किलो 20 किलोपर्यंत उचलायला लागला. मग तरी त्याला मग लोक हिरवायचे की तुझ्याच्यानं काहीच कसं होत नाही, हे बघ आम्ही 1 क्विंटलचं पोतं अगदी सहज इकडचं इकडे उचलून ठेवतो, त्याच्यापेक्षा अगदी रोडखोड मुलंसुद्धा ते करायची, तरुणसुद्धा करायची. बघ यानं एकाचा सल्ला घेतला आणि त्याला त्या महाराजांनी असं सांगितलं, त्या व्यक्तीनं असं सांगितलं की पहा एक काम कर, तुझ्या घरी गाय आहे, गर्भधर्म संयोगानं ती गाय व्याली, तिला गोरा झाला, तुझ्या घरी जे वासरू आहे छोटं, अगदी आज जन्मलेलं, त्याला असं पकड आणि दररोज त्याला घेऊन 25 पावलं चालायचं, दररोज सराव कर, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ त्याला उचलायचं चालायचं. यानं ते सुरू केलं आणि त्याचा सराव इतका झाला, त्या वासराला सुद्धा सवय झाली, त्याचा लाड करायचा तो, त्याच्याशी त्याचे नातं जोडले गेलं. हा जवळ आला की ते वासरू बरोबर चुपचाप असं पाय वगैरे जवळ घेऊन उभं राहायचं, हा उचलायचा आणि चालायला लागायचा. असं करता करता खूप मोठा ते वासरू झालं. त्याचं वजन हे साधारणतः 1.25 क्विंटलपर्यंत वाढलं, तरी हा उचलायचा अगदी सहज. आणि ते वासरूसुद्धा अगदी गरीब होऊन त्याच्या मिठीमध्ये यायचं. कारण अभ्यास.
तेव्हा अभ्यासाने बऱ्याचशा गोष्टी साध्य होत असतात, चुका होतात, परंतु त्या चुकांमधून शिकणं हे आपलं कर्तव्य आहे, हे सुद्धा तुकाराम महाराजांनी सांगितलं. तुम्हाला एक नुकतीच वाचलेली इंग्रजीमधली गोष्ट सांगतो. गोष्ट अशी आहे, एक प्रवासी जंगलामधून जात होता. जंगलातून जात असताना त्याला फुलपाखराचा कोश एका झाडावर दिसला. सावलीमध्ये बसला आणि वर पाहिलं तर वर पाहिलं त्याला फुलपाखराचा कोश कोसला हा त्याला दिसला आणि त्याला दिसलं की त्या कोसल्याला एक छिद्र पडलेलं आहे आणि त्यामधून आतमध्ये फुलपाखरू पूर्ण तयार झालेला आहे आणि ते बाहेर येण्याचा प्रयत्न करते, कोशातून बाहेर येण्याचा प्रयत्न करते. ते खूप स्ट्रगल करत होतं, परंतु त्याला बाहेर येता येत नव्हतं. त्याचे प्रयत्न सुरू होते, फुलपाखराचे हालचाली सुरू होते. आता झालं काय, हा रिकामा बसलेला, याला वाटलं याला खूप त्रास होऊन राहिला, याला आपण मदत करूया. बघ यानं काय केलं, एक कोश तो घेतला, त्या झाडावरचा खाली घेतला, फांदीला लटकलेला कोश, आणि चाकून अगदी हळुवारपणे तो कापला. आतमधल्या फुलपाखराला अगदी धक्कासुद्धा लागू दिला नाही. फुलपाखरू बाहेर आलं, परंतु ते तिथेच पडलेलं राहिलं. त्याचं जे शरीर होतं ते सुजलेलं होतं. ते जे मुख्य शरीर असते फुलपाखराचं, पाहिला तुम्ही फुलपाखरू, पंख असतात आणि मध्ये शरीराचा भाग असतो, पाय वगैरे असतात, डोकं असते, उदर वगैरे जे भाग असतील ते सुजलेलं होतं, त्यावर सूज होती, आवश्यकतेपेक्षा जास्त फुगीर तो भाग त्याला दिसत होता, परंतु ते उडू शकत नव्हतं. तिथे दुसरा कोश सुद्धा होता. हा बसला त्याची वाट पाहत की आता उडेल फुलपाखरू, बघ उडेल, परंतु त्याला उडताच येईना. दुसरं फुलपाखरू 2-1 तासानं त्या कोसल्यामधून बाहेर पडलं, दुसऱ्या कोसल्यामधून, आणि अगदी थोड्या वेळामध्ये ते उडायला सुद्धा लागलं. मग याच्या लक्षात आलं की हे जे फुलपाखरू आहे यानं स्ट्रगल आपण त्याला करू दिला नाही, बाहेर येण्यासाठी धडपड त्याला करू दिली नाही, आणि धडपड करू दिली नाही म्हणून झालं काय की याच्या शरीरामध्ये जो द्रव आहे, फ्लुईड आहे, तो फ्लुईड त्याने स्वतः धडपड केली नाही म्हणून त्याच्या पंखामध्ये ते केलंच नाही, त्याच्या पंखामध्ये बळच आलं नाही, फ्लुईडाचा संचार पंखामध्ये झाला नाही, आणि ते जे द्रव पदार्थ असतो शरीरामधला ज्याचा संचार पंखांमधल्या वाहिन्यांमध्ये सुद्धा होणं आवश्यक असते, तो झाला नाही, पंखांमध्ये त्याच्या ताकद आली नाही आणि त्यामुळे त्याला उडणं शक्य झालं नाही, फ्लुईडचं डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित झालं नाही.
हे त्याच्यानंतर लक्षात आलं. म्हणून धडपड ही स्वतःची स्वतःच करावी लागते. स्वतः स्वतःला धडपड करू द्यावी लागते. एखाद्याला मदत जरूर करा, परंतु मदत एवढीही करू नका की तो 100% तुमच्या भरोश्यावर राहील. त्याला उभं राहण्यासाठी मदत करा, परंतु एक वेळा उभं राहता आलं, चालता यायला लागलं की त्याच्या हातामध्ये काठी द्या लागल्यास, परंतु त्याला स्वतः चालवायला शिकवा, चालू दे, स्वतः शिकवा. मुलाला मदत जरूर करतो आपण, ते धडपडते, पडते आणि धावायला लागते काही दिवसानंतर. तेव्हा स्वतः शिकणं हे महत्त्वाचं आहे. स्वतः शिकू द्या, प्रयत्न करू द्या. प्रयत्न स्वतःचे स्वतः करावं लागतात. एडिसननं सुद्धा हजारो प्रयोग केले विद्युत दिवा तयार करण्यासाठी, आणि त्याला लोकांनी विचारलं की आता या यशाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुम्ही अनेक प्रयोग केले, हजारच्या वर प्रयोग केले, परंतु दिवा खूप उशिरा तुम्हाला मिळाला, दिव्याचा शोध, विद्युतच्या दिव्याचा शोध खूप उशिरा लागला. बघ आता तुम्हाला कसं वाटते? एडिसननं काय उत्तर द्यावं महाराज? एडिसन म्हणतात, मला हे समजलं हे प्रयोग करत असताना की मी जे 1000 प्रयोग केले त्या 1000 प्रयोगाद्वारे 1000 प्रयोगामधून विद्युतचा दिवा तयार होत नाही. तो झाला 1001वे. त्यांनी जर मध्येच सोडून दिलं असतं तर विद्युतचा दिवा आपल्याला दिसला असता का? नक्कीच दिसला नसता. तेव्हा असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असा हा अतिशय मौलिक असा अभंग, मौलिक असा संदेश तुकोबारायांनी आपल्याला दिलेला आहे. आणि हा संदेश विद्यार्थी वर्ग, लहान मुलं, मोठी माणसं सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. खूप महत्त्वाचा असा संदेश आहे. सर्वांनी याचं पालन जर केलं तर निश्चितच जीवनामध्ये आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. जे कार्य आपण हाती घेतलं ते तडीस नेता येईल. यामध्ये एक गोष्ट मात्र निश्चित आहे, स्वतःला ओळखणं सुद्धा महत्त्वाचं आहे. स्वतःला ओळखून प्रयत्न करणं हे अत्यावश्यक आहे. आपल्या आवाक्यामध्ये जे प्रयत्न आहेत ते करणं अत्यावश्यक आहे. ते प्रयत्न केल्याशिवाय यश मिळणार नाही, असाध्य ते साध्य होणार नाही. तेव्हा परत एकदा हा अभंग वाचन करतो आणि आपली रजा घेतो. साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, आणि का ते डोळा न पहावे.
साधूनी भुजंग धरतील हाती आणि कापती देखोनिया. ह्या असाध्य गोष्टी आहेत तरी त्या साध्य केल्या या लोकांनी. आणि म्हणूनच तुकोबा म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जय हरी माऊली. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.